नेहमीच्या गोड पदार्थाऐवजी काहीतरी विशेष असा गोड पदार्थ बनवायचा आहे, पण वेळ कमी आहे आणि साहित्य देखील खूप वापरायचं नाही आहे आणि मेहनत देखील करायची नाही आहे. अशा वेळेला तुम्ही हा पदार्थ नक्की करून बघू शकता. वेगळ्या आणि छान चवीचा असा शाही तुकडा आज आपण इथे बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे. नमस्कार मंडळी, पाककृतीत पल्लवीमध्ये आपलं स्वागत आहे. शाही तुकडा बनवण्यासाठी इथे मी 6 ब्रेडचे तुकडे घेतले आहेत. साधा ब्रेडच मी इथे वापरला आहे. आता आपल्याला ह्या ब्रेडच्या ज्या कडा आहेत ना, त्या कडा पूर्ण कापून घ्यायच्या आहेत. जर कडा कापल्या नाहीत तर त्या आपल्याला हे ब्रेड तळायचे असतात, त्यामुळे ते कडक होतात, म्हणून अशा कडा कापून घ्यायच्या. आणि मी याचे आता 2 तुकडे केले आहेत. तुम्हाला हव्या त्या आकाराचे तुम्ही इथे तुकड्याचे करू शकता. त्यानंतर एक मी पसरट भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये साधारण 1 कप तेल घेतलं आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकलं आहे. यामुळे ना आपल्या शाही तुकड्याला छान असा स्वाद येतो. आता तुमच्याकडे जर तूप जास्त असेल तर तुम्ही पूर्णपणे तुपात तळलात तरी देखील चालेल, अजून छान स्वाद येतो. पण तूप थोडंसं महाग असल्यामुळे सगळ्यांनाच परवडत नाही, म्हणून मी इथे अशा पद्धतीने याला तेलामध्ये मिक्स करून घेतलं आहे. आणि आपल्याला हे तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये थोडे थोडे करून आपल्याला हे ब्रेडचे तुकडे तळून घ्यायचे आहेत. मध्यम आचेवरतीच आपल्याला हे तुकडे तळून घ्यायचे आहेत. हे बघा, ब्रेडचे तुकडे टाकल्यानंतर साधारण 20 सेकंद आपल्याला एका बाजूने त्यांना असं थोडंसं तळून घ्यायचं आहे आणि त्यांना उलटं करून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला हे छान असे तळून घ्यायचे आहेत. तळल्यामुळे हे ब्रेड आहेत ना छान असे कुरकुरीत होतात आणि खरपूस असा स्वाद देखील येतो. हे बघा, अशाच पद्धतीने आपल्याला मध्यम आचेवरती हे साधारण 2 ते 3 मिनटं छान असे बदामी रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहेत. हे बघा, खूप जास्त आला ना तळायचं नाही, म्हणजे खूप जास्त काळं नाही करायचं, नाहीतर त्याचा जरा करपट असा वास येतो खाताना. तर अशा पद्धतीने मस्त असे बदामी रंग येईपर्यंत छान असे तळून घ्या. छान असे कुरकुरीत आणि कडक असे तळले गेले पाहिजेत. अशाच पद्धतीने मी सर्व ब्रेडचे तुकडे इथे तळून घेतले आहेत. हे बघा, काही तुकडे थोडेसे जास्त तळले गेले आहेत. आता इथे आहे ना माझ्याकडे हे पाक होता, म्हणजे गुलाबजाम केले होते मी काही दिवसापूर्वी, तोच पाक माझ्याकडे शिल्लक होता, तर तोच पाक मी इथे वापरला आहे. जर तुमच्याकडे असा गुलाबजामचा पाक नसेल तर काय करायचं, 1 वाटी साखर घ्यायची आणि त्यामध्ये 1.5 वाटी पाणी टाकून त्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. म्हणजे आपण गुलाबजामला जसा पाक तयार करतो ना तसाच पाक तयार करून घ्यायचा आहे, फक्त याला छान अशी उकळी काढून घ्यायची. आता इथे माझ्याकडे तयार होता, तर त्यामध्ये मी काय केलं, थोडंसं इथे मी नारंगी रंग मिक्स केला आहे. खाण्याचा जो आपला रंग असतो तो मिक्स केला आहे, म्हणजे आपल्या शाही तुकड्याला छान असा रंग येईल. पूर्णपणे हे ऐच्छिक आहे, नाही टाकलं तरी देखील चालेल. हे बघा, अशा पद्धतीने मी आता पुन्हा छान असं याला एक उकळी काढून घेतली आहे आणि हे झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर मी इथे पाव वाटी दूध घेतलं आहे. साधं रूम टेम्परेचरवरती असणारं दूध घ्यायचं आहे आणि त्यामध्ये मी इथे 2 चमचे व्हॅनिला कस्टर्ड पावडर मिक्स केली आहे. तुमच्याकडे कस्टर्ड पावडर नसेल तर त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकला तरी देखील चालेल आणि त्याच्यासोबत तुम्ही व्हॅनिला एसेन्ससुद्धा टाकू शकता. व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, कुठेही गुठळी राहता कामा नये. त्यानंतर मी इथे एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, जेणेकरून आपण जे आपलं जे दूध आहे ते भांड्याला चिटकू नये आणि करपू नये म्हणून. आणि त्यानंतर मी इथे 2 कप इतपत दूध घेतलं आहे, म्हणजेच अर्धा लिटर दूध आहे हे. इथे मी हे दूध तापून थंड केलेलं दूध घेतलं आहे, त्यामुळे मी इथे फार जास्त उकळणार नाही आहे. पण जर तुम्ही ताजं दूध घेत असाल तर त्याला आधी छान असं उकळवून घ्या, त्याचा जो थोडासा उग्र वास असतो तो निघेपर्यंत उकळवून घ्यायचा आहे. आता इथे मी ह्याच्यामध्ये थोडंसं केशर टाकलं आहे. पूर्णपणे हे ऐच्छिक आहे, असेल तर टाका, नाही टाकला तरी देखील चालेल, पण त्याच्याने थोडासा रंग छान येतो म्हणून मी इथे केशर टाकलं आहे. छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दूध जेव्हा आपण तापवतो ना तेव्हा असं सतत ह्याला हलवत राहायचं आहे, जेणेकरून ते तळाला चिकटणार नाही आणि ते करपणार नाही. म्हणून हे असं सतत हलवत हलवत आपल्याला ह्याला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, आता ह्याला छान अशी उकळी आली आहे. त्यानंतर आपण जे हे कॉर्नफ्लॉवर सॉरी जी कस्टर्ड पावडरची स्लरी तयार करून घेतली होती ती ह्याच्यामध्ये टाकायची आहे. पण टाकण्यापूर्वी आहे ना असं हे बघा हलवून घ्यायचं आहे, कारण की ते जे आपण कस्टर्ड पावडर टाकली ना ती तळाला जाऊन चिकटून राहते, म्हणून ही छान असं व्यवस्थित हलवून घ्यायची. आणि एका हाताने आपल्याला हे दूध असं ढवळायचं आणि एका हाताने आपल्याला ही जे आपण तयार केलं आहे कस्टर्ड पावडरचं पेस्ट ती टाकायची आहे, जेणेकरून ते एकाच ठिकाणी पडून त्याच्या गुठळ्या तयार नाही झाल्या पाहिजेत, म्हणून हे अशा पद्धतीने टाकायचं. याच्यामध्ये कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर आपल्याला छान असं हे व्यवस्थित याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं सतत हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं नाही तर खाली ते लागतं. त्यानंतर मी याच्यामध्ये थोडीशी ते वेलची पूड टाकली आहे. आता मी ते व्हॅनिला कस्टर्ड पावडर वापरली आहे, त्याने देखील वेलची पूड टाकली आहे, कारण की दोघांचाही स्वाद छान येतो म्हणून मी ते वेलची पावडर टाकली आहे. आणि सतत आपल्याला हे अशा पद्धतीने ढवळत ढवळत ह्याला घट्टसर करून घ्यायचं आहे, नाहीतर ह्याला हे तळाला जाऊन करपण्याची शक्यता खूप जास्त असते, म्हणून ह्याला सतत ढवळावं लागतं. साधारण 3 मिनिटांनंतर हे मिश्रण छान असं घट्ट झालं आहे. गॅस बंद करून याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि आपल्याला लगेचच इकडे एक असं पसरट भांडं घ्यायचं आहे. तुमच्याकडे नसेल तर कुठल्याही डब्यामध्ये वगैरे घेतलात तरी देखील चालेल. आणि हे जे आपलं साखरेचं पाक आहे ना ते गरम असलं पाहिजे, म्हणजे कडकडीत गरम नको आहे, पण आपल्याला हे गरम असलं पाहिजे. जर थंड झालं असेल तर एकदा गरम करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे सर्व तळलेले ब्रेडचे जे तुकडे आहेत ते अशा पद्धतीने याच्यामध्ये आपल्याला बुडवून घ्यायचे आहेत. हे बघा, ज्या पद्धतीने जिलेबी पाकात बुडवली जाते त्याच पद्धतीने हे असे पाकामध्ये बुडवून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवायचं आहे, पाक छान गरम असलं पाहिजे. खूप जास्त कडकडीत असेल तर आपले ब्रेड लगेचच विरघळतील आणि थंड असेल तर ब्रेड पाक शोषून घेणार नाही. साधारण 7 ते 8 ब्रेडचे तुकडे मी इथे पाकामध्ये बुडवून घेतले आणि त्याचा एक थर इथे लावून घेतला आहे. आणि त्याच्यावरती आपण जे हे दूध तयार करून घेतलं होतं ते ह्याच्यावरती आपल्याला असं टाकून घ्यायचं आहे. आणि हे सुद्धा हलकं हलकं असं गरमच असलं पाहिजे, म्हणजे कसं जे ब्रेड आहेत ना ते सगळी ही जी एक प्रकारची आपण रबडी तयार केली आहे ते आतमध्ये शोषून घेतली जाते. आता तुम्ही म्हणाल हे जे रबडीसारखं मिश्रण तयार केलं आहे त्यामध्ये मी साखरच टाकली नाही तर ते कसं गोड लागेल. पण आपण हे जे ब्रेड साखरेच्या पाकात छान असे व्यवस्थित बुडवून घेतले आहेत ना, तर जेव्हा ते व्यवस्थित असं छान सेट होतं, एकजीव होतं, तेव्हा ते व्यवस्थित असं गोड लागतं खाताना, अगदी त्याचा गोडवा व्यवस्थित असा येतो. पण तरी देखील तुम्हाला खूप जास्त गोड खायचं असेल किंवा तुम्ही जास्त गोड खाता तर बनवता येते ही रबडी बनवताना याच्यामध्ये 1 ते 2 चमचे साखर टाकली तरी देखील चालेल. पण मी तर म्हणेन नाही टाकली तर उत्तमच राहील, कारण की खूप जास्त गोड होईल हे. हे इतपत गोडवा ह्याला बरोबर आहे. हे बघा, आता दुसरंसुद्धा मी इथे थर लावून घेतला आणि जी आपण इथे रबडीसारखं मिश्रण तयार केलं होतं ते सर्व इथे मिश्रण मी ह्याच्यावरती ओतून घेतलं आहे. त्यानंतर आवडीनुसार सुकामेव्याचे इथे काप टाकून घ्यायचं आहे आणि फ्रीजमध्ये 3 ते 4 तास ह्याला सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपलं पाक आणि हे मिश्रण छान असं सेट होईल. साधारण 4 तासानंतर मी हा शाही तुकडा बाहेर काढला आणि एक 20 ते 25 मिनटं ह्याला बाहेर असंच काढून ठेवलं होतं, म्हणजे थोडंसं ह्याला नॉर्मल करायचं आहे आणि मगच ह्याला खायला घ्यायचं आहे. त्यानंतर मी ह्याचे काही काप करून घेतले, म्हणजे हे काढण्यासाठी थोडं सोयीस्कर होईल याकरता. आणि हे शाही तुकडा आहे ना फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवस व्यवस्थित असा राहतो. जर पण फ्रीजमध्येच ठेवायचा आहे, जर खूप वेळ बाहेर ठेवला तर ते ब्रेड आहेत ते पूर्णपणे विरघळतात, त्याच्यामुळे ह्याला फ्रीजमध्येच ठेवायचं आहे.
हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी खूप कमी साहित्यामध्ये आणि छान असा चवीचा आपला शाही तुकडा तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी थोडीफार जरी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सोबतच बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.